नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे माहितीसाठी आपल्या सर्व पशुपालकांसाठी, जे की पावसाळ्यामध्ये खूप समस्या उद्भवते. त्यामध्ये आहे गोमाशा, चिलटं किंवा महत्त्वाचे आहे की माशा, डास हे खूप प्रमाणात आपल्या गोट्यावरती होतात. त्यामुळं आपल्या गोट्यावरती जे जनावरं आहेत त्यांचं खूप नुकसान होतं. तर त्या संदर्भातला आपण आज एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कारण की पाऊस आता कंटिन्यू पडतो आहे बाहेर आणि बाहेर पाणी साठलेलं आहे, माशा झालेल्या आहेत किंवा डासाची उत्पत्ती जास्त होते. त्या संदर्भात दुग्ध व्यवसायावर काय परिणाम होऊ शकतो या सर्वाचा आणि त्याचबरोबर आपल्याला उपाययोजना काय करायच्या आहेत, हे होऊ नयेत परिणाम म्हणून काय उपाययोजना करायच्या आहेत, त्या संदर्भातला आजचा आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. बघा, आता सुरुवातीला आपण बघूया की जास्त वेळ घालवायला नको. सुरुवातीला आपण बघू की माशाचे दोन प्रकार असतात. एक बघा चावणाऱ्या माशा असतात आणि दुसऱ्या असतात न चावणाऱ्या माशा. जास्त करून चावणाऱ्या माशा काय असतात की सकाळी आणि संध्याकाळी जास्त प्रमाणात आपल्या गोट्यावरती दिसतात. तुम्ही जर पाहिलं तर सकाळ संध्याकाळी जास्त प्रमाणात दिसतात. पण ज्या न चावणाऱ्या माशा असतात त्या दिवसभर आपल्या गोट्यामध्ये जनावरांच्या पाठीवरती, पायाजवळ किंवा तोंडावरती या घोंगावताना दिसत असतात. यामध्ये माशा असतात, चिलटं पण असू शकतात, गोमाशा असतात, डास असू शकतात, ह्या सर्व प्रकारचे सर्व प्रकारचे असं असू शकतं. या माशा कशा होतात तर जास्त करून दलदल, पाणी साठणारे ठिकाण किंवा सडणारा कचरा किंवा आपल्या गोट्याजवळ जर आपण खत टाकत असू तर आपल्या खतावरती पण या जास्त प्रमाणात बसतात. आता यामध्ये बघा दुग्ध व्यवसायावर काय परिणाम होतात हे आपण एकदा समजावून घेऊ. आता कसं आहे बघा की डास माशा हे जनावरांना काय करतात की सारखं अस्वस्थ करतात, म्हणजे त्यांचं मन लागून देत नाहीत. आता आपण स जरी माणसांचा विचार केला, आपण बसलो एखाद्या ठिकाणी आणि समजा आपल्याला डास सारखे दिसत असतील, गोंगावत असतील, चावत असतील तर आपण कसं अस्वस्थ होतो, तसं जनावरांमध्ये पण आहे. डास माशा ह्या जनावरांना अस्वस्थ करतात. त्यामुळे काय होतं की त्यांचं चारा खाण्यावर लक्ष लागत नाही, चारा खाण्याचं प्रमाण कमी करतात किंवा दूध काढताना समजा आपण जे सकाळी आणि संध्याकाळी दूध काढतो, दूध काढताना समजा माशा त्रास देत असतील तर त्यांचा पाना कमी होतो किंवा त्या अस्वस्थ होतील, पाणवत नाहीत किंवा दूध कमी देतात, अशा प्रकारचे त्याचे परिणाम होतात. आणि शेवटी आपल्याला उत्पन्न हे दुधापासून आहे, त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा की दुधावरती परिणाम होतो. त्याचबरोबर बघा सारख्या माशा घोंगावत असतील तर रवंथ पण कमी होते जनावराची, पचन बिघडतं. त्यामुळं हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की डास आणि माशांचा. त्याचबरोबर बघा जनावरांचा हार्मोनल इनबॅलन्स पण होऊ शकतं, कारण की सारख्या माशा घोंगावत असतील तर जनावरांची चिडचिड होऊ शकते किंवा माझावर परिणाम पण होऊ शकतो त्याचा. हा एक महत्त्वाचा परिणाम आहे. चावणाऱ्या माशा सोडून जर बाकीचे जंतू रोगजंतू असतील जसं मी तुम्हाला म्हणलं चिलटं, डास वगैरे, तर यामुळं आजार एका जागेवरून दुसऱ्या जागेवर होऊ शकतात, कारण की ते एक जागेवरून दुसऱ्या जागेवर जातात माशा किंवा डास, तर त्यामुळं आजार वाढू शकतात. लंपीसारखे पण आजार होऊ शकतात. हे एक महत्त्वाचं परिणाम होऊ शकतो. आता हे बघितलं की परिणाम काय होतात जर डास माशा असतील तर. आता आपण बघूया उपाययोजना कशा करायच्या किंवा ते नियंत्रण त्याचं कसं करायचं. एक महत्त्वाचं काय आहे, जिथं डास माशा तयार होत आहेत, चिलटं तयार होत आहेत, त्याची ती उत्पत्ती स्थानं असतात, ती उत्पत्ती स्थानं नष्ट करायची. म्हणजे खड्डे असतील तर खड्डे भरून घ्यायचे, खड्ड्यात पाणी साचून जर तिथं हे बनत असतील डास वगैरे तर ते खड्डा मुजवून घ्यायचा, स्वच्छता ठेवायची. शेण किंवा मलमूत्र, गोट्यामध्ये साठणारा कचरा किंवा वैरण आपण जर साठवून ठेवत असेल जास्त दिवस तर ते नाहीसं करायचं आहे. किंवा आपल्या आजूबाजूला गोट्याच्या बारीक गवत, झुडपं असतील तर ते काढून टाकायचं आणि स्वच्छता ठेवायची महत्त्वाचं. दुसरं काय आहे की गोट्यातली पण स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, कारण की गव्हाणी ज्या असतात त्या स्वच्छ केल्या पाहिजे डेली. दुधाची भांडी असतात आपली ती स्वच्छ ठेवायची, कोरडी करून ठेवायची स्वच्छ, म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती माशा बसणार नाहीत. किंवा गोठ्यातील समजा आपण धार काढताना दूध सांडलं असेल तरी ते स्वच्छ करून लगेच घ्यायचं, जेणेकरून त्याच्यावरती माशा बसणार नाहीत. किंवा दुधाची मशीन असेल आपल्याकडे एखादी दूध काढण्यासाठी, तर ती दुधाची मशीन पण आपण स्वच्छ करायची, कारण की बऱ्याच वेळा त्या मशीनवरती किंवा त्या पाईपमध्ये थोडंसं दुधाचे थेंब राहतात आणि माशांचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे दुधाची मशीन पण स्वच्छ करणं गरजेचं आहे. किंवा गोट्याजवळ साठलेलं पाणी काढून टाकायचं. किंवा समजा जास्त प्रमाणातच खड्डा असेल आणि पाणी साठत असेल तर त्याच्यावरती बघा आपलं जे आपण गाडी सर्व्हिसिंग करतो त्याचं तेल असतं, जे ऑइल असतं, ते ऑइल त्याच्यावरती टाकलं तर ते डासाची उत्पत्ती किंवा माशांची उत्पत्ती, अंडी घालत नाहीत त्या पाण्यावरती आणि स्वच्छ म्हणजे डासाची उत्पत्तीच होत नाही. त्यामुळं त्यामुळं तसं तुम्ही तेल टाकू शकता किंवा वंगण किंवा गाडीचं ऑइल असं तुम्ही टाकून त्या खड्ड्या पाण्यावरती उत्पत्ती तुम्ही थांबवू शकता. त्याचबरोबर बघा आपण सकाळ संध्याकाळ जेव्हा धार काढतो त्याच्यानंतर आपण काय करायचं की थोडंसं पाठीमध्ये जाळ करायचा, थोडंसं शेणकूट वगैरे घालून आपण जाळ करायचा आणि त्याच्यावरती लिंबाचा पाला जाळायचा, जेणेकरून काय आहे की डास असतील किंवा माशा असतील तर त्याचा प्रादुर्भाव कमी होईल, जास्त प्रमाणात तिथं राहणार नाहीत आणि ते तिथून निघून जातील. त्यामुळं सकाळ संध्याकाळ लिंबाचा पाला थोडासा जाळायचा, म्हणजे त्याचा धूर सगळ्या गोट्यात झाला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला शक्य असेल, मोठा गोटा असेल तर सकाळ संध्याकाळ थोडासा फॅन लावायचा, फॅननं पण माशा कमी होतात. किंवा आता बघा बाजारात किंवा मेडिकल स्टोअरवरती बघा स्टिकी टेप मिळतं, पॅड मिळतात बघा, ते गोट्यावर लावले की त्याच्यावरती डास माशा येऊन चिटकतात आणि ते आपल्याला काढून टाकता येतील परत. हे पण करू शकता तुम्ही. किंवा गोट्यात जंतुनाशक फवारू शकता. आपल्या मेडिकल स्टोअरवरती तुम्हाला भेटून जाईल जंतुनाशक, जे की गोट्यामध्ये फवारायचं असतं, त्या संदर्भातलं तुम्हाला ते भेटून जाईल. किंवा आयुर्वेदिक साबण वगैरे पण खूप आत्ता बाजारात आलेले आहेत. त्या साबणानं जरी तुम्ही गाई म्हशींना आंघोळ घातली तरी ते दिसून येत नाहीत, माशा खूप प्रमाण कमी होतं, डास माशा चिलटं याचं खूप प्रमाण कमी होतं. तर आयुर्वेदिक साबण पण तुम्ही वापरू शकता जनावरांसाठी. महत्त्वाचं काय आहे की आपल्याला एकतरी स्वच्छता खूप ठेवणं गरजेचं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस खूप म्हणजे पाऊस खूप प्रमाणात पडत आहे, त्यामुळं ते स्वच्छता ठेवून आपला गोठा जास्तीत जास्त स्वच्छ कसा ठेवता येईल हे बघणं गरजेचं आहे. आणि हे जे उपाय तुम्हाला मी सांगितले ते शक्य असतील तर कराच, कारण की त्यामुळं आपल्या दुग्ध व्यवसायावर खूप मोठा परिणाम होतो आहे, त्यामुळे हे उपाय कराच. अशा प्रकारे आता व्हिडिओ थांबवतो मी. याचबरोबर आपण पावसाळ्याची समस्या जनावरांच्या संदर्भातली जी होत होते जास्त प्रमाणात, की पावसामध्ये पचनक्रिया बिघडते जनावरांची, कारण की हिरवा चारा असतो, त्या संदर्भातला पण एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तो पण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भातली आयडिया येऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब पण करून ठेवा आणि लाईक करा, इतरांना पण माहिती पाठवा, फ्रीमध्ये माहिती मिळते. ओके, धन्यवाद.